हॅलो फ्रेंड्स, आपल्या आजच्या खूप स्पेशल अशा व्लॉगमध्ये मी अमृता अमृता वारे व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर नवीन वर्ष चालू झालं आहे आणि नवीन वर्षातील पहिला इंग्रजी महिना म्हणजे जानेवारी महिना आणि या महिन्यात पंधरा तारखेला वार सोमवारी मकर संक्रांत येत आहे. तर मकर संक्रांत हा सण सर्वच विवाहित महिना महिलांसाठी खूप स्पेशल असतो. तर या वर्षीच्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत कशावरून आली आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीला कोणत्या वस्तू दान द्यायच्या आहेत, संक्रांतीला कोणत्या वस्तू वर्ज्य करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत आहे. कधी चौदा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत येते तर कधी पंधरा जानेवारीला. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल रविवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहेत. तिच्या हातात भाला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. यावर्षीची संक्रांत वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. जातीने ब्राह्मण आहे. सोन्याचे दागिने धारण करून आलेली आहे. तिचे वरनाव धोरा आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंधरा आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे. तर याच्यावरून आपणास हे घ्यायचे आहे की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत ज्या दिशेने आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीचा पर्वकालात कोणत्या वस्तू दान कराव्यात? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तूचं दान करावं. संक्रांतीमध्ये काही कामे वर्ज्य करायची आहेत. ते म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन करणे या गोष्टी करू नयेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांत मुहूर्त काय घातला आहे, कोणत्या वस्तू दान करायच्या, कोणत्या वस्तू वर्ज्य करायच्या आहेत याच्याविषयी सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला अजून काही नवीन माहिती असल्यास मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुन्हा.